इन्कम टॅक्स आहे, पॅन कार्ड दिल्याशिवाय 50,000 रुपयाच्या खाली तुम्ही बँकेतून पैसे काढू शकत नाहीत. तर इतके पैसे नगदमध्ये दिल्यात आणि ते कोणाला आदिवासी समाजाच्या माणसाला दिले असेल तर ह्याच्यामध्ये 100% EDने इंटरफेअर करायला पाहिजे. संजय राऊतच्या प्रकरणामध्ये त्यांच्या घरी काय तर 11 लाख रुपये सापडले होते, त्याच्यावरून EDने त्यांना गिरफ्तारी केलेली होती. तर त्यामुळे त्या प्रकरणाचा संदर्भ जर घेतला तर या प्रकरणामध्ये EDने चौकशी करायला पाहिजे.
पोलीस या जगन्नाथ लोखंडेकडे गेली होती, त्याच्या मुलाला धमकावून दिलेली आहे.
बघा, पहिला म्हणजे हा दिवाणी मामला आहे आणि त्याच्यात ते आदिवासी आहेत. आदिवासी हे कायद्याने सक्षमच नाहीत पैसे घेण्यासाठी. त्यांना जरी पैसे घ्यायचे असले तर कलेक्टरची परवानगी पाहिजे.
EDची चौकशी झाली तर हे जे संबंधित अधिकारी ते सुद्धा याच्यामध्ये अडकू शकतात का?
बरोबर ना, सगळे झालीच पाहिजे. असे असे अनेक प्रकरण आहेत. मी काय सांगितलं की आदिवासी समाजाच्या लोकांची खूप फसवणूक झालेली आहे.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. पालघर जिल्हा म्हणजे आदिवासी जिल्हा म्हणून हा ओळखला जातो, परंतु पालघर जिल्ह्यामध्ये आदिवासी समाजाचे खासदार असून देखील जर आदिवासी समाजावरती अन्याय होत असेल तर करायचं काय? हे प्रकरण आहे Naygav कामन या ठिकाणी सर्वे क्रमांक 23 आणि 15. 2 दिवसापूर्वी या जागेची बातमी आम्ही आपल्याला दाखवली होती. ही जागा खरं तर जगन्नाथ लोखंडे यांची आहे आणि त्यांच्याकडनं नागेश लोखंडे यांनी ही जागा विकत घेतलेली आहे असा दावा केलेला आहे. परंतु याच्यामध्ये जो पैशाचा व्यवहार झालेला आहे तो थेट मुस्ताक भाई नावाच्या व्यक्तीने केलेला आहे आणि तेही 1 करोड 32 लाख रुपयाचा कॅश ट्रान्झॅक्शन झालेला आहे. असं असताना खरंच या प्रकरणामध्ये आता मुस्ताक भाईवरती ईडी लागली पाहिजे का? या सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत कायदे तज्ज्ञ म्हणून ओळखले जाणारे ॲडव्होकेट Jimmy Ghonsalvis आहे. जाणून घेऊया या सर्व विषयी ॲडव्होकेट Jimmy Ghonsalvis यांचं नेमकं काय मत आहे. जिमीजी, हे प्रकरण मी तुम्हाला सांगितलेलं आहे, 1 करोड 32 लाखाचा कॅश ट्रान्झॅक्शन याच्यामध्ये झालेलं आहे, तुमचं काय मत आहे?
सगळ्यात पहिलं म्हणजे आजच्या वेळेला मोदीजी जेव्हा डिजिटल इंडिया करत आहेत तेव्हा 1 करोड 32 लाखाचा जो कॅश नगदचा व्यवहार तुम्ही सांगताय तो मला पटत नाहीये. कारण कसं आहे की GST आहे, इन्कम टॅक्स आहे, पॅन कार्ड दिल्याशिवाय 50,000 रुपयाच्या खाली तुम्ही बँकेतून पैसे काढू शकत नाहीत. तर इतके पैसे नगदमध्ये दिल्यात आणि ते कोणाला आदिवासी समाजाच्या माणसाला दिले असेल तर ह्याच्यामध्ये 100% EDने इंटरफेअर करायला पाहिजे, त्यांच्याकडे तक्रार करायला पाहिजे. कारण आपल्याला आठवत असेल की मागे संजय राऊतच्या प्रकरणामध्ये त्यांच्या घरी काय तर 11 लाख रुपये सापडले होते, त्याच्यावरून EDने त्यांना गिरफ्तारी केलेली होती. तर त्यामुळे त्या प्रकरणाचा संदर्भ जर घेतला तर या प्रकरणामध्ये EDने चौकशी करायला पाहिजे.
आपण जर पाहिलं तर हे आदिवासी जिल्हा आहे, इकडचे खासदार देखील आदिवासी आहेत आणि खास करून वसईच्या ज्या नव्याने आमदार झालेल्या आहेत, ज्यांनी विद्यमान आमदार लोकनेते Hitendra Thakur यांचा पराभव केलेला आहे, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
बघा, हा आदिवासी जिल्हा आहे पालघर, हा पेसाने प्रोटेक्टेड आहे आणि आदिवासींसाठी, आदिवासी समाजासाठी 1971ला ऍक्ट आणलेला होता महाराष्ट्राच्या यादी विधिमंडळाने आणि तो 74ला रिस्टोरेशनचा कायदा झालेला आहे आणि त्यांच्या जमिनी ह्या प्रोटेक्टेड आहेत कायद्याने. त्याच्यासाठी कोणतीही आदिवासीची जमीन असली तर त्याच्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयातून प्रस्ताव जायला लागते. म्हणजे आदिवासी तो आदिवासी असेल, सेल्फ परमिशन बोलतात त्याला 36ची, तर ती जिल्हाधिकारी यांच्याकडे तो अधिकार आहेत आणि ते नॉन आदिवासी असेल तर ते माननीय महसूल मंत्री यांच्याकडे ते अधिकार असतात. ती एक प्रोसिजर असते, पण ते खूप किचकट प्रोसिजर आहे. त्याच्यामध्ये कसं आहे की आदिवासींना चुकीचं कोणी फसवलं पाहिजे नाही आणि त्यांचे राईट अबाधित होऊन त्यांना जमिनीचा मोबदला, योग्य तो मोबदला मिळाला पाहिजे. म्हणून आदिवासींतर्फे कायद्याने सक्षम असं प्राधिकरण ते म्हणजे शासन, जिल्हाधिकारी आणि शासन असं त्याच्यात ठेवलेलं आहे. पण आपल्या जिल्ह्यात जर बघितलं तर आपल्या जिल्ह्यामध्ये तुम्ही जसं सांगितलं इंट्रोडक्शनमध्ये की आपला जिल्हा हा पालघर जो 22 पालघर अर्ज राखीव आहे लोकसभेसाठी, म्हणजे आपल्या जिल्ह्याचं नेतृत्व हे आदिवासी माणूस करत आहे, व्यक्ती करत आहे खासदार म्हणून. आणि आपल्या जिल्ह्यात 6 पैकी 4 आमदार जे आहेत ते पण आदिवासी समाजाचे आहेत. आणि सगळ्यात जास्त फ्रॉड जे आहेत ते आदिवासी जमिनीचे आणि त्यांच्यावर अत्याचार होतोय हा पालघर जिल्ह्यामध्येच होतोय देशातला.
आपण जर पाहिलं तर याच्यामध्ये पोलिसांची एक भूमिका आहे, ही मवाळ भूमिका दिसून येते. पोलीस या जगन्नाथ लोखंडेकडे गेली होती, त्याच्या मुलाला धमकावून गेलेली आहे. त्याने असं सांगितलेलं आहे की मुस्तकीम शहा नावाचा हा जो मुस्ताक भाई आहे त्याच्याकडनं तुम्ही पैसे घेतले, तर पोलिसांच्या याच्यामध्ये कसा रोल येऊ शकतो?
बघा, पहिला म्हणजे हा दिवाणी मामला आहे आणि त्याच्यात ते आदिवासी आहेत. आदिवासी हे कायद्याने सक्षमच नाहीत पैसे घेण्यासाठी. त्यांना जरी पैसे घ्यायचे असले तर कलेक्टरची परवानगी पाहिजे. त्यामुळे आता असं कोण पोलीस कोण जात असेल, पोलीस कोण करत असेल तर माझं पोलीस प्रशासनाला, म्हणजे आपले कमिशनर आहेत, जुने माझे दोस्त आहेत, पहिले ठाण्याचे SP होते पांडे साहेब, तर त्या दिवशीच कोणतं मी गाडीत येत होतो तेव्हा सांगत होतो की वसईमध्ये बोलतो आजकाल पोलिसांचे जे हे आहेत, पोलीस प्रशासनातले लोक आहेत, ती सातबारे घेऊन दलाली करत फिरत असतात. तर म्हणजे आता सामान्य लोक असं जर बोलायला लागली तर पोलिसावरचा लोकांचा विश्वास, नागरिकांचा विश्वास उडून जाईल. तर ह्या प्रकरणामध्ये कसं आहे, आता परवाच्या दिवशीच सुप्रीम कोर्टाने एक आदेश दिलेले आहेत. जे आपले आंबेडकर होते ते सुप्रीम कोर्टामध्ये गेलेले होते उच्च न्यायालयाचा संदर्भ घेऊन आदेशाविरोधात. त्याच्यामध्ये काय झालंय, 156(3) प्रमाणे पहिला जुना ऍक्ट CrPCचा, आणि त्याचा आता मला वाटतं 175, सेक्शन 175 BNS भारतीय नागरिक जो आता हे केलेला आहे, प्रक्रिया जी अमेंडमेंट केलेली आहे ती, त्याच्यामध्ये असं दिलेलं आहे की मॅजिस्ट्रेटला त्याच्यात पोलिसांनी तक्रार घेतली नाही तर मॅजिस्ट्रेट त्याच्यात इन्क्वायरी आणि गुन्हा दाखल करू शकतात सगळ्या गोष्टीमध्ये, फौजदारी गुन्ह्यामध्ये. तर पोलिसाविरोधाचाच तो कायदा आहे. त्याच्यात असं दिलेलं आहे की मॅजिस्ट्रेटच्या पुढे अशी कंप्लेंट झाली तर मॅजिस्ट्रेटने त्यांचा जो ज्या अधिकाऱ्याविरोधात कंप्लेंट आहे ज्या कर्मचारी, त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडून रिपोर्ट घ्यायचा असतो.
आता या प्रकरणामध्ये आपण जर पाहिलं तर हा मुस्तकीम शहा मुस्ताक भाई जो आहे त्याचा फ्रंटमॅन कोणतरी आहे, कोणतरी त्याला हँडल करतोय. कारण आपण जर पाहिलं तर ती जी जागा आहे त्या जागेच्या शेजारीच त्याचं भलं मोठं कंस्ट्रक्शन चालू आहे, इंडस्ट्रीयल बांधतोय. त्या ठिकाणी कोणती परमिशन न घेता आज आपण जर पाहिलं तर Vasai Virar ची बजबजपुरी या लोकांनी केलेली आहे. एकीकडे 41 इमारती हे लोक तोडतात, परंतु अशा ठिकाणी भूमाफियांना मदत करतात. म्हणजे जर समजा ईडीची चौकशी झाली तर हे जे संबंधित अधिकारी आहे ते सुद्धा याच्यामध्ये अडकू शकतात का?
बरोबर ना, सगळी झालीच पाहिजे. असे असे अनेक प्रकरणं आहेत. मी काय सांगितलं की आदिवासी समाजाच्या लोकांची खूप फसवणूक झालेली आहे. आणि ह्याच्यात आता तुम्ही सांगितलं मागच्या वसईच्या आमदाराबद्दल बोलला, तो आपला संदर्भ राहिला. मला वाटतं त्यांच्या वडिलांचं पण, माजी आमदार वसईचे होते जे गावाच्या मॅटरमध्ये आमदार झालेले होते, तर त्यांची पण श्रमजीवी संघटना आहे मला वाटतं जी आदिवासींसाठी काम करते. मग तुम्ही माझ्याकडे आलेले आहात तर त्यांच्याकडे हा प्रश्न नाही आहे का? का त्यांचा पण इनडायरेक्टली हा मुस्तफा कोण तुम्ही सांगताय त्याला पाठिंबा आहे? म्हणजे विषय काय आहे की आदिवासी हा पीडित माणूस आहे. भले त्यांना जागा त्यांच्याकडे असतील पण त्यांना तो मोबदला दिला जात नाही. मी पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये बऱ्याच अशा आदिवासी केसेस, आदिवासी लोकांना मदत केलेली आहे. कालच माझ्याकडे ठाण्यातले एक 22 लोक आलेली होते, त्यांना बराच याच्यामध्ये म्हणजे ही सगळी जी लॉबी आहे भूमाफिया ती कसं त्यांना दाबून ठेवते. त्याच्यात आता तुम्ही पोलिसांचं नाव घेतलं, पोलीस गेला की आदिवासी माणूस घाबरतो, पण त्यांना कायद्याने प्रोटेक्शन आहे. 36ची परवानगी, कोणताही व्यवहार आदिवासी स्वतःहून करू शकत नाही. मग तो खासदार असो, आमदार असो, कोणी असो, त्याला कलेक्टरकडे जावंच लागतं. तर कुठे तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, आता तुम्ही सांगितलं त्यांनी शेड बांधलेली आहे, तर वसईचे आयुक्त जे आहेत आणि त्यांचं प्रशासन आहे काय झोपलेलं आहे का? हेच सगळं चाललेलं आहे ना. म्हणून तर आम्ही आमचे 29 गावं महापालिकेत ठेवत नाहीयेत ना. त्याचं कारणच हे आहे की ह्या लोकांनी कसं केलेलं आहे की एक नगरसेवक तो ते कुठे आता येतो आणि ते सगळं लफडी करतो. आता गेल्या 3 वर्षापासून इथे निवडणुका पण झालेल्या नाहीत, प्रशासकीय राजवटच आहेत. याच्यात संपूर्ण तुम्ही जर आता हायवेला बघितलं बाफाने, दोन्ही बाजूला बघा सगळे मोठे मोठे शेड झालेले आहेत. कसे होतात? आयुक्त जात नाहीत का मुंबईला, ठाण्याला? मग आयुक्त जे पवार साहेब आहेत त्यांचं एक काम नाही का? त्यांचं एक कर्तव्य नाही का? तर ते करत नाहीयेत का? तर हे बाहेरचे अधिकारी येतात, महापालिका ठेवून अशा जमिनीची लफडी करून यांना पैसे खायचे.
आपण जर पाहिलं तर आता सध्या अनेक जागा ज्या जमिनी आहेत त्या सरकारी यंत्रणेमध्ये गेलेल्या आहेत. बुलेट ट्रेन असेल, मुंबई वडोदरा एक्सप्रेस असेल, तर या सगळ्या गोष्टी या भूमाफियांना माहिती आहेत आणि त्याचाच आधार घेऊन कुठे ना कुठेतरी ॲक्विशन करायच्या अगोदरच जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना संगनमत करून हे कट कारस्थान केलं जातं.
बरोबर आहे ना. वसईचे मागचे प्रांत होते ना, मला कोणी सांगितले त्यांनी 200 करोड रुपये कमवले. त्यांची आता कुठे बदली झाली आहे, त्यांनी ॲक्विजिशनमध्ये 20% 30% पैसे मागायचा. आणि तुम्हाला माहीत आहे या वसईपासून जर तलासरी पर्यंत बघितलं तर सगळ्या आदिवासी क्षेत्रच आहे, बहुल जे 70% जागा होते ते. तर त्या आदिवासी लोक जर आपल्याकडे कागदपत्र नसतात तर आदिवासींकडे 1950चे कागदपत्र नसतातच. जर वारस वगैरे करोडो रुपये आलेले आहेत, ते यांनी यांच्यात सेम सरनेमचे खोटे खोटे माणसं उभं करून कोणाची हत्या केली आहे, कोणाचा भाऊ केला आहे, कोणाची बहीण केली आहे, असं करून या आदिवासी समाजाची लूटमार केलेली आहे. आणि याच्यात हे सगळे सरकारी ऑफिसर याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. म्हणजे इथे जी लँड माफिया आणि ही जी एक संघटित टोळी जी सगळी चाललेली आहे, तर ही सगळी कसं या समाजाला शोषित करण्याचं काम करत आहे आणि त्याच्यात अधिकारी वर्ग फार सामील आहे. अधिकारी वर्गाच्या सामील असल्याशिवाय या पुढच्या गोष्टी होऊच शकत नाहीत.
धन्यवाद जिमीजी आमच्याशी चर्चा केल्याबद्दल. आपण जर पाहिलं तर हे प्रकरण खूप गंभीर प्रकरण आहे. लवकरच या प्रकरणाचा उलगडा देखील होणार आहे. याच्यामध्ये पोलीस शेतकऱ्याला धमकवायला जातात. मुस्ताक भाई हा नेमका आहे कोण? मुस्ताक भाई जो आहे त्याचा बाजूला कंस्ट्रक्शन सुरू आहे. एकीकडे 41 इमारती बनत असतात, त्यावेळेला लक्ष देत नाहीत आणि नंतर कुठेतरी प्रशासन जागा होतं, कोर्ट निर्णय देतं आणि त्या ठिकाणी डेमोलेशनची कारवाई होते. वेळीच जर कारवाई झाली तर कुठे ना कुठेतरी जी हरित वसई आहे ती वाचली जाईल. आता याच्यामध्ये मुस्ताक भाईवरती ED लागेल का? या सगळ्या अधिकाऱ्यांची चौकशी होईल का? आपल्याला या सर्व प्रकरणात काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra News, Vasai Virar.